सांगलीतील प्रभाग क्रमांक चौदा मधील केंगार गल्ली येथे रस्ता डांबरीकरणाचे उद्घाटन भाजप नेते शेखर इनामदार यांच्या हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आले. या प्रसंगी शेखर इनामदार बोलताना म्हणाले, गेली पाच वर्ष सांगलीकर जनतेनं भाजपच्या नगरसेवकांना निवडून दिले. या भागातील नगरसेवक युवराज बावडेकर, सुब्राव मद्रासी, उर्मिला बेलवलकर, भारती दिगडे हे नागरिकांच्या अडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहिले आहेत. केंगार गल्लीमध्ये रस्त्याचे उद्घाटन संपन्न झाले, त्यामुळे या भागातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. त्याबद्दल यावेळी इनामदार यांनी नगरसेवकांचे आणि नागरिकांचेही आभार मानले. यावेळी माजी नगरसेवक बाळासाहेब गोंधळे, सिद्धार्थ कुदळे यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज प्रभाग चौदामधील रस्त्याच्या डांबरीकरणाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित आमचे ज्येष्ठ नगरसेवक सुब्राव तात्या, युवराजजी बावडेकर, बेलवलकर ताई, बाळासाहेब गोंधळे आणि या भागातील प्रमुख कार्यकर्ते. पाच वर्ष भारतीय जनता पार्टीला सत्ता दिल्यानंतर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये काम आमच्या या चौघाही नगरसेवकांनी केली. भागातील नागरिकांना विश्वासात घेऊन गरजेची कामं त्या ठिकाणी करण्यामध्ये आमचे सर्वच नगरसेवक यशस्वी झाले. पाच वर्षामध्ये सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्तांतरानंतर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये फंड आपण आणू शकलो आणि विविध भागातील आपण विकास कामं करू शकलो. त्यामुळं मी या भागातील नागरिकांना धन्यवाद देतो की चांगल्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला सहकार्य केल्यामुळं आमचे ही चारही नगरसेवक या ठिकाणी निवडून आले. भविष्यकाळामध्ये सुद्धा अशीच आपल्याला संधी द्या. उर्वरित सुद्धा कामं जे जी शिल्लक राहिले ते आम्ही पुढच्या टप्प्यामध्ये शिल्लक ठेवणार नाही. माझ्या या सर्व नगरसेवकांना मी शुभेच्छा देतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि नागरिकांना विश्वासात काम घेऊन काम केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.